शिवसेना ठाकरे गटानं ठाणे महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं उद्धव ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली आहे. शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये महापालिका निवडणूक लढवण्याच्या दृष्टिकोनातून ठाकरेंची रणनीती पाहायला मिळतीये. ठाणे महापालिका आपलीच आहे आणि आपलीच राहणार याचा विचार करून आतापासूनच तयारीला लागा अशा शब्दामध्ये उद्धव ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्या. उद्धव ठाकरे यांनी आता mumbai नंतर ठाणे महापालिकेकडे विशेष लक्ष देत आढावा बैठक घेतलेली आहे. यामध्ये राजन विचारे, केदार दिघे, ठाण्यातल्या ठाण्यामधील इतर पदाधिकारी देखील उपस्थित होते. लवकरच ठाणे महापालिका निवडणुकीच्या तयारीसाठी निरीक्षक नेमून ठाण्यामध्ये विविध ठिकाणी बैठका घेऊन संघटनात्मक ताकद वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जाणार आहेत अशी देखील माहिती आहे.
निवडणुकीची तयारीसाठी या ठिकाणी मीटिंग होती. अ, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन आणि सर्व हे अ, तुमचे त्या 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 प्रभागामध्ये जाऊन सर्वेक्षण करायचं, त्या ठिकाणी लोकांशी संपर्क साधायचे, मतदार यादीमध्ये नावं त्या ठिकाणी करायचे, त्याचबरोबर बूथ प्रमुख जे आहेत त्यांच्याबरोबर ज्या यादीतल्या आहेत त्यांच्याशी संपर्क साधायचा, अशा पद्धतीने सर्व मीटिंग झाली.
Zee Chobis Taas.